तुम्हाला माहीत आहे का, आजकाल तीस ते पस्तीस वयात सुद्धा heart attack येतोय? आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे ऐंशी टक्के लोकांना आधी वॉर्निंग साईन येतात, पण ते इग्नोर करतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचं आयुष्य वाचू शकतं. नमस्कार मित्रांनो, मी जयदत्त. आज आपण पाहणार आहोत तरुण वयात heart attack का वाढतोय, कुठली लक्षणे कधीही इग्नोर करू नयेत आणि heart attack टाळण्यासाठी नक्की काय करावं. Heart attack young लोकांना का येतोय? आजच्या लाईफस्टाईलमुळे stress, job tension, E M I, lack of sleep, कमी झोप असणे हे सर्वात मोठे रिझन आहे heart attack येण्याचं. त्यानंतर आहे स्मोकिंग, तंबाखू हे आपण कॅज्युअली घेतो. तीन नंबर जंक फूड आणि ऑइली खाणं, outside food, weekly habit, exercise नाही, बसून काम, शुगर, बी पी, कोलेस्ट्रॉल हे सायलेंट किलर आहेत. त्याच्यामुळे ह्याच्या आधीच आपण आपली प्रिकॉशन घेतली पाहिजे. बॉडी बाहेरून फिट दिसते, पण आतून आर्टरी ब्लॉक होत असतात. छातीमध्ये जडपणा, छाती भरल्याने वाटणे, जड वाटणे, डाव्या हातात, मानेत, जबड्यात दुखणं, घाम येणे, मळमळ, अचानक श्वास घ्यायला त्रास, थकवा विदाऊट रिझन हे heart attack येण्याच्या आधीचे साईन आहेत. गॅस असेल असं समजून दुर्लक्ष करू नका. काय काळजी घेतली पाहिजे, पण काय प्रिव्हेन्शन केलं पाहिजे? दररोज तीस मिनटं तरी चला. जंक फूड आठवड्यातून फक्त एकदाच, एका एकापेक्षा जास्त नाही. स्ट्रेस कंट्रोल, रोज मेडिटेशन करत जाऊ, किमान अर्धा तास तरी. याने तुमचा पूर्ण दिवस शांत आणि सकारात्मक जाईल. स्मोकिंग पूर्णपणे बंद आणि इयरली टेस्ट करत जावा. B P, sugar, lipid profile अशा टेस्ट तुम्ही इयरली एकदा तरी केली पाहिजे. हा व्हिडिओ एकदा तरी तुमच्या फॅमिली ग्रुपला पाठवा, कारण heart attack वॉर्निंग देत नाही, पण माहिती असणं प्रोटेक्शन देतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असेल त्या कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.